मस्त अशी कुरकुरीत आणि परफेक्ट प्रमाणासह आज आपण अळूवडी पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल आवाज किती सुंदर असा आलेला आहे. छान अशी कुरकुरीत झाली ही अळूवडी आणि खाल्ल्यानंतर देखील तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कुरकुरीत आवाज आलेला आहे. तर ही सुंदर आणि परफेक्ट रेसिपी कशी बनवायची याची मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर तर खूप साधी सो सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात तर करणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनावर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अशा प्रकारे अळूची पानं घेतली आहेत बघा. तर ही पानं हिरव्या देठाची आहेत. तर काही ठिकाणी काळ्या देठाची अळूची पानं भेटतात, तर आमच्या इकडे अशी हिरव्या हिरव्या देठाचीच मिळतात. तर ही थोडी खाजरी असतात बरं का, परंतु अजिबात अळूवडी खाजणार नाही अशा पद्धतीने मी आज खूप छान टिप्स सांगणार आहे. तर आता ही पानं आपण स्वच्छ करून घेतोय. त्याआधी बघूया मसाल्यासाठी. इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि एक मुठभर इतकी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. त्यानंतर एक मोठा चमचा जिरं, एक मोठा चमचा ओवा आणि एक मोठा लिंबू घेतलेला आहे. हा हेच ते सिक्रेट आहे, यामुळे आपली अळूवडी अजिबात खरखरत नाही. तर चला आता मसाल्याची तयारी करूया. आता हे जे मसाले तुम्हाला सगळे दाखवलेत, मिरची, जिरं, ओवा, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक, हे छान पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे. तर छान असं भरडसर आता आपण इथे वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे बघा. अशा प्रकारे वाटण करून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा बाऊल गच्च असं भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता वाटलेला जो मसाला होता आपण तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे थोडंसं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे लहान लिंबू असतील तर ते दोन प्र दोन घ्या, कारण एका लिंबाचा रस पुरेसा होत नाही. तर बघा इथे मी मोठा एका लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबूला देखील भरपूर रस होता. आता हे व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊयात. त्यानंतर मोठा एक चमचा पांढरा तीळ घातलेला आहे. पांढऱ्या तिळामुळे खूप छान टेस्ट येते आणि दिसायलाही अळूवडी खूप छान लागते. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून छान हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता थोडंसं बॅटर मिक्स करताना व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याचं कारण असं की माझ्या बाळाने माझा जो ट्रायपॉड होता मोबाईल अडकवायचं स्टँड ते तोडलं आहे, त्यामुळे मोबाईल मी हातात घेऊनच रेसिपी करते. सो प्लीज समजून घ्या. त्यानंतर आता अळूची पानं बघा स्वच्छ करून घेतल्यात, म्हणजे त्याचं देठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ही छोटी पानं असल्यामुळे मी ह्याला काही लाटण्याने लाटलेलं नाही आहे, डायरेक्ट घेतलेलं आहे. त्यानंतर एका पानाला पीठ लावल्यानंतर दुसरं पान उलट्या साईडने टाकायचं आहे, त्याला देखील पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता त्याची कडनी घडी करून घडीवर देखील पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे छान अशी टम्म फुगलेली अळूवडी होते आपली. त्यानंतर जसं जसं तुम्ही एक एक फोल्ड मारत राहताल तसं तसं थोडं थोडं पीठ लावत जावा, कारण छान मग अळूची पानं अजिबात घशात खवखवत नाहीत आणि अळूवडी देखील खूप सुंदर अशी दिसायला होते. तर अशा प्रकारे आता आपण बाकीच्या पानांना देखील असं पीठ लावून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल सर्व पानांना व्यवस्थित अगदी पीठ लावून झालेलं आहे. आता त्यानंतर एका कढईमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. प त्या कढईवर आपण एक भाजी धुवायची जी चाळण असते ना ती ठेवली आहे. त्यानंतर तेल लावलेली एक छोटी चपटी अशी प्लेट ठेवलेली आहे. आता या प्लेटमध्ये आपण व्यवस्थित हे अळूवडी जी आहे ती ठेवणार आहोत आणि छान अशी वाफ काढायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अळूवडी शिजवून घ्यायची. तुमच्याकडे इडलीचा कुकर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही वाफवू शकता किंवा डाळ भाताचा कुकर लावलात तर एका भांड्यामध्ये पाणी न घालता हे व्यवस्थित अशा वड्या आपण वाफवून घेऊ शकतो. आता झाकण ठेवून हे वाफवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर पाहूया आपली अळूवडी मस्त अशी फुगलेली आहे बघा टम्म आणि छान शिजलेली आहे. आता ही आपण बाजूला काढून घ्यायची आहे आणि ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता जेव्हा आपण अळूवडी बाजूला काढलेली असते तेव्हा एका साईडला तेल तापायला ठेवायचं आणि तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तेवढ्या साईजमध्ये याचे तुकडे करून घ्यायचे आहे. छान असे एका आकारात पीस करून घ्यायचे आहेत. तर खूप सुंदर होते ही अळूवडी आणि अगदी परफेक्ट योग्य प्रमाणासह मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. आता बघा एका साईडला तेल तापलेलं आहे. आता एक एक अळूवडी सोडून आपण मस्त ही तळून घ्यायची आहे. जेव्हा पण आपण अळूवडी तळत असतो तेव्हा गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस केल्यामुळे काय होतं, अळूवडी पटकन लाल होते, आपल्याला वाटतं अळूवडी छान अशी तळून निघालेली आहे, परंतु ती आतून आतून कच्ची असते. त्यामुळे स्लो टू मीडियम फ्लेमवर छान ही अळूवडी तळून घ्यायची आहे. तर तो तुम्ही पाहू शकाल मस्त आपली अळूवडी सुटली देखील नाही बघा, अख्ख्याच्या अख्ख्या मस्त अशा वड्या राहिलेल्या आहेत. तर खूप छान पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह, तर नक्की करून बघायची आहे.
आता हे आपण अळूवडी तळून घेतोय. तोपर्यंत चॅनलवर नवीन असताल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. आता मस्त आपली अळूवडी तळून झालेली आहे, तर व्यवस्थित वड्या काढून घ्यायच्यात, पण छान झाऱ्याच्या साहाय्याने तेल नितळून घ्यायचं आहे. जेवढं तेल तुम्ही पूर्णपणे नितळून घ्याल तेवढ्या वड्या छान अशा कमी तेलकट होतात. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी आपली अळूवडी तयार झालेली आहे. आवाज देखील बघा छान असा कुरुम कुरुम येतोय आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह छान अशी अळूवडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच चॅनलला सपोर्ट करा आणि प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करत जावा. तर आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ अपलोड होत असतो, तोही टिप्ससह, तर रोज चॅनलला भेट द्यायला विसरू नका. Thank you.